Rahuri विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे माजी आमदार shivajirao kardile यांनी भाजपच्या तिकिटावर राहुरी मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. त्यांना नुकतीच एक पत्रकार परिषद घेत याबाबतची घोषणा केली आहे. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे महायुतीत वाद निर्माण होण्याचे संकेत दिसत आहेत. ते कसे, आजच्या व्हिडिओत आपण त्यावरच चर्चा करणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. राहुरी विधानसभा मतदारसंघाची एकंदरीत गणित पाहिली तर या मतदारसंघात दोन हजार चार पर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. हा मतदारसंघ prasad tanpure यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. तनपुरेंनी एकोणीसशे ऐंशी पासून ते दोन हजार चार पर्यंत सलग पाच वेळा राहुरी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. मात्र दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत prasad tanpureंच्या बालेकिल्ल्याला सुरंग लागला आणि चंद्रकांत कदमांनी इथं भारतीय जनता पक्षाचं कमळ फुलवलं. पुढे दोन हजार आठ सालच्या मतदारसंघाची पुनर्रचनेनंतर इथं भाजपनं shivajirao kardile यांना मैदानात उतरवलं आणि कर्डिलेंनी आपल्या वर्चस्वाचा फायदा घेत बाजी मारली. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभेत कर्डिलेंसमोर जयंत पाटलांच्या बहीण आणि त्यावेळी शिवसेनेच्या तिकिटावर उभा असलेल्या डॉक्टर उषा तनपुरे यांचं आव्हान होतं. मात्र मोदी लाट असल्यामुळं कर्डिले मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरले. पण दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत मात्र shivajirao kardile यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभा असलेल्या प्राजक्त prasad tanpureंकडून पराभवाचा सामना करावा लागला. यावेळी जयंत पाटलांनी आपल्या भाच्यासाठी जोर लावला होता. आता वर्तमानात येऊया तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी shivajirao kardile हे पुन्हा सज्ज झाले. पत्रकार परिषद घेत त्यांनी राहुरी विधानसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरण्याचं जाहीर केलंय. तर नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा देखील त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा असल्याचं कळतंय. मात्र यामुळे महायुतीत खळबळ निर्माण झाली आहे. कारण महायुतीत ठरलेल्या विद्यमान जागेच्या फॉर्म्युल्यानुसार हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटणं अपेक्षित आहे. या ठिकाणाहून अजित पवारांचे मामे भाऊ माजी आमदार चंद्रकांत कदमांचे चिरंजीव सत्यजित हे अजित पवार गटाचे उमेदवार असू शकतात. सध्याला सत्यजित हे भाजपात जरी असले तरी उमेदवारीसाठी ते घड्याळ हाती घेऊ शकतात. शिवाय अजित पवार देखील त्यांच्याबाबत सकारात्मक असल्याची चर्चा राहुरीच्या राजकीय वर्तुळात रंगते. त्यामुळे महायुतीत या जागेवरून रस्सीखेच होणार हे निश्चित आहे. तर जयंत पाटील देखील भाजपाला पुन्हा आमदार करण्यासाठी तयारीला लागले. पण सद्यस्थिती पाहिली तर मतदारसंघात shivajirao kardile यांचं पारडं जड दिसतंय. कारण पराभव झाला असला तरी shivajirao kardile यांनी मतदारसंघात जनसंपर्क कमी होऊ दिला नाहीये. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी राहुरी मतदारसंघातून भाजपच्या सुजय विखेंना दहा हजारांपेक्षा अधिकचं मताधिक्य मिळवून दिलंय. आता एकंदरीत जर बघितलं तर राहुरीची जागा ही महायुतीसाठी डोकेदुखी झाली आहे. आता या डोकेदुखीवर महायुती काय उपाय करेल, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा.